श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा गुरुवार. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि गुरुवार हा जो दिवस असतो तर तो भगवान विष्णूंसाठी समर्पित असतो. गुरुवारी आपण भगवान विष्णूंची सेवा करावी, गुरुवारी आपण तुळशीची सेवा करावी. भगवान विष्णूंची जर आपण सेवा केली तर कधीच आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. तर आता आपल्याला गुरुवारी म्हणजेच उद्या एक उपाय करायचा आहे, दिव्याचा उपाय. दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्या आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी अनन्यसाधारण महत्त्वाच्या असतात. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ते संपवण्याचं काम आपल्या घरातील हा दिवा करत असतो. गुरुवारी आपल्याला एक हरभऱ्याच्या डाळीचा सुद्धा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा? एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला 7 हरभऱ्याच्या डाळीचे दाणे टाकायचे आहे, ज्याला चणा म्हणतात बघा, तर त्या डाळीचे दाणे आपल्याला त्या तांब्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला हे जे पाणी आहे तर ते भगवान शिवशंकरांवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहे तर त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि तिथे तुम्हाला ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या श्रावणातील गुरुवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता. त्याच्यानंतर उद्या तुळशीला आपल्याला हळदीमध्ये थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते मिक्स करून तुम्हाला ते तुळशीला तुम्हाला अर्पण करायचं आहे. याने घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता राहत नाही. तुम्हाला माहिती आहे तुळस जी आहे तर ती आपल्या घरामध्ये सकारात्मकता येणार आहे की नकारात्मकता येणार आहे तर ते आपल्याला सांगत असते. आपल्या घरावरती जर एखादं संकट येणार असेल तर ते संकट दूर करण्याचं काम हे तुळशी माता करत असते. त्यामुळे तिची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर उद्या गुरुवारी हा तुळशीचा उपाय आवर्जून करा. अगदी थोडंसं दूध घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं, थोडंसं त्यामध्ये हळद मिक्स करायची आणि हे तुम्हाला तुळशीला ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या भगवान विष्णूंना हळदसुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये करायच्याच आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा जो दिवा आहे तर त्या दिव्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा जो श्रावण महिना आहे तर तो अनेक वर्षानंतर आलेला आहे आणि हा अतिशय शुभ योगामध्ये हा श्रावण महिना आल्यामुळे जर उद्या आपण हा गुरुवारचा उपाय केला तर आपल्याला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. एकदा की भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती झाली तर माता लक्ष्मी ह्या आपोआपच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. कारण भगवान विष्णूची ज्या घरामध्ये सेवा केली जाते त्या घरामध्येच माता लक्ष्मी या प्रवेश करत असतात. त्यामुळे उद्या जर तुम्ही सत्यनारायण केलं तरीही चालेल. जे श्रावण महिन्यामधले आपण सत्यनारायण घालतो तर ते उद्या एखादं सत्यनारायण करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं उद्या घरामध्ये पठण करा. त्याच्यानंतर उद्या आपल्याला दिव्याचा संध्याकाळी काय उपाय करायचा आहे ते बघा. ह्या उपायासाठी तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. आता मुठभर तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. सर्वात प्रथम तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल तर तो दिवा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात जी असते बघा, तर त्या दोन फुलवातींची एक फुलवात करायची आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर तुळशीपाशी दिवा लावायला अजिबात विसरायचा नाही, कारण तुळशीपाशी आपण ज्यावेळेस दिवा लावतो तर त्यावेळेस भगवान विष्णू अजून प्रसन्न होत असतात. त्याच्यामुळे अगोदर तुळशीपाशी दिवा लावायचा संध्याकाळी आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची. प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली तुम्हाला तिथे प्रथम स्वास्तिक काढायचं आहे. कुंकवाने किंवा हळदीच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. त्यावरती हे जे मुठभर तांदूळ आपण ठेवलेले आहे तर त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळामध्ये तुम्हाला मध्ये 1 रुपयाचं नाणं घालायचं आहे. त्याच्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो दिवा त्या तांदळावरती ठेवायचा, तो दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये लवंग घ्यायच्या आहेत, 5 लवंग, 5 वेलची आणि एक तुम्हाला कापूरची जी वडी असते तर ती घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व साहित्य हातात ठेवायचं, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर ह्या दोन्ही सेवा तुम्हाला 3-3 वेळेस करायच्या आहे. त्याच्यानंतर हे सर्व साहित्य तुम्हाला त्या दिव्यात टाकायचं, चिमूटभर हळदसुद्धा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हे सर्व साहित्य आपण कशासाठी टाकलं आहे, घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, करणेबाधा, वाईट बाधा, जे काही दोष आहे घरामध्ये ते संपून जावे यासाठी आपण हे साहित्य अभिमंत्रित करून त्या दिव्यात टाकलं आहे. त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित झालेला असणार आहे आणि आपल्याला तिथे बसूनच आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे बोलायची आहे. दिव्यामध्ये हे साहित्य टाकल्यावरती ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जोपर्यंत हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा आणि नंतर तुम्हाला दिवा थंड झाल्यावर दिव्यातलं जे सर्व साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं. दिवा स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. दिव्याच्या खाली जे तांदूळ ठेवलेले आहे तर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि ते 1 रुपयाचं नाणं ठेवायचं.
याची जी पोटली आहे तर ती आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाला तुम्हाला बांधायची आहे. त्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आणि तिचा नमस्कार करून तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आगमनासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. खूप खूप प्रभावी उपाय आहे. संध्याकाळी कधी तर ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये बघा धूप दीप अगरबत्ती करत असतो त्यावेळेमध्ये केला तरी चालेल, कारण त्यावेळेस आपलं जे घर आहे तर ते अजून पवित्र झालेलं असतं, कारण त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करा. नंतर थोड्या दिवस ठेवून ही पोटली तुम्हाला वाटलं की आता त्यातले जे तांदूळ वगैरे आहे तर ते तुम्हाला असं वाटलं की आता खराब वगैरे झाले तर जो 1 रुपया आहे तर तो एखाद्या मंदिरात दान करा आणि ते जे तांदूळ आणि लाल कलरचा कपडा आहे तर तो पाण्यामध्ये विसर्जित केला तरीही चालेल. 2 ते 3 महिन्यामध्येच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.